कुणावर जास्त उपकार आणि कुणाला जास्त मदत करत बसू नका, कारण परतफेड ही आपला तिरस्कार करून होते, पुरस्कार देऊन नाही. ज्याला कदर नाही त्याला किंमत शिकवायला जाऊ नका. समोरच्या व्यक्तीला समज कमी असली की गैरसमज व्हायला वेळ लागत नाही. माणसं ओळखण्यात झालेली चूक हेच आपल्या आयुष्यात आलेल्या दुःखाचं मोठं कारण असतं. वाईट वेळ आज ना उद्या निघून जाते, पण बदललेली लोकं आयुष्यभर लक्षात राहतात. कमी बोलणारी लोकं फक्त त्यांच्या आवडीच्या लोकांसोबत जास्त बोलतात. खोटं बोलणाऱ्या व्यक्ती सर्वांनाच आवडतात आणि खरं बोलणाऱ्या व्यक्ती सर्वांनाच खटकतात. खोटी शपथ घेतल्यानं माणूस मरत नाही, पण मरतो तो विश्वास. शब्द हे एका चावीसारखे असतात, कधी मन मोकळं करतात तर कधी तोंड बंद करतात. सत्य कायम टोचतं, कारण त्यात पॉइंट असतो. आईवडिलांना रडवणारा आयुष्यात कधीच सुखी राहू शकत नाही. सरून गेलेल्या गोष्टी धरून ठेवायच्या नसतात. मनाचा व्यवहार जपणारा माणूस धनाचा हिशेब ठेवत नाही. कच्च्या कानांमुळं पक्क्या नात्याला तडा जाऊ शकतो. प्रत्येकाचा बदला घ्यायचा नसतो, काहींना त्यांच्या कर्मावर सोडून द्यायचं असतं. एका व्यक्तीला विसरण्याच्या प्रयत्नात आपण किती नवीन व्यक्तींना जोडतो याचा अंदाज नाही. खिशाला जेव्हा भोक पडतं तेव्हा सर्वात आधी नाण्यापेक्षा नाती गळून जातात. कुणी बोलावलं नाही जायचं नाही, कुणी सांगितलं नाही विचारायचं पण नाही. लेट बोलावलं नाही म्हणा. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, व्हॅल्युएबल बना, अवेलेबल नाही. मित्र सुखात असेल तर आमंत्रणाशिवाय जाऊ नका आणि मित्र संकटात असेल तर निमंत्रणाची वाट बघू नका. आपलेही आपले राहत नाही विषय पैशाचा आल्यावर. जोपर्यंत तुम्ही सहन करता तोपर्यंत तुम्ही चांगले असता, पण ज्या दिवशी तुम्ही प्रत्युत्तर देता त्या दिवशी तुम्ही वाईट झालेले असता. मेल्यावर रडण्यापेक्षा जिवंत असेपर्यंत समजून घेण्याचा प्रयत्न करा. शब्द कितीही जपून वापरले तरी ऐकणारा मात्र त्याच्या सोयीप्रमाणे अर्थ लावून ऐकतो. पुरावे कमी पडतात तेव्हा चांगला माणूसही अपराधी ठरतो. जीव लावून जपलेलं नातं जर जीव जाळत असेल तर मन मारून राहिलेलं कधीही चांगलं. भावनांची कदर नसलेल्या नात्यात निघालेल्या अश्रूंची किंमत शून्य असते.
तोंडावर गोड आणि मनात खोड असणाऱ्या लोकांपासून नेहमी दूर राहावं. कधी घात करतील सांगता येत नाही. अश्रूंना वजन नसतं, पण निघाल्यावर मात्र मन हलकं होतं. माणसांना ओळखायचं असेल तर फक्त एवढंच बोलून बघा की मी अडचणीत आहे. आयुष्यात एक गोष्ट लक्षात ठेवा, लोकांची गरज बना, पर्याय नाही. भागीदारी करायची असेल तर दुःखातच करा, सुखाचे दावेदार भरपूर असतात. दुसऱ्याचं मन दुखावून मिळालेलं सुख हे तात्पुरतं असतं. आपली वेळ खराब असली की लायकी नसणाऱ्या लोकांचं पण गप्पा ऐकून घ्यावं लागतं. सोडून गेलेली लोकं आणि झालेला पेपर यांचा विचार करायचा नसतो. शेवटी त्यांची किंमत रद्दीचीच असते.